नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आता लवकरच श्रावण महिना सुरू होणार आहे आणि तो सुरू होणार आहे पंचवीस जुलै दोन हजार पंचवीसला आणि संपणार आहे श्रावण महिना बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीसला.
तर बघा, हा श्रावण महिना हा भगवान शिवशंकरांच्या उपासनेसाठी म्हणून ओळखला जातो. तर बघा, या श्रावण महिन्यामध्ये Rudrabhishek करणं ही भगवान शिवशंकरांची अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. श्रावणात आपण दर दिवशी Rudrabhishek करायलाच हवा. पण बघा, आता प्रत्येकाला शक्य होत नाही, कारण Rudrabhishek करायला एक दीड तास तरी लागतो. तर तुम्ही कमीत कमी सोमवारी तरी आपल्याला हा Rudrabhishek आपल्या घरामध्ये घरामध्ये असलेलं जे शिवलिंग आहे त्याच्यावर आपल्याला करायचा आहे. तर आता हा Rudrabhishek कसा करायचा, कोणी करायचा, याचं महत्त्व काय आहे, हा Rudrabhishek करण्याची योग्य पद्धत काय आहे, Rudrabhishek करत असताना आपण कोणते मंत्र स्तोत्र पठण करायचे आहेत, याची सविस्तर माहिती आज आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, Rudrabhishek ही भगवान शिवांची अति उच्च कोटीची सेवा मानली जाते. ज्या ठिकाणी रुद्राचे पठण होते त्या ठिकाणी ब्रह्मा, विष्णू, महेश हे प्रगट होत असतात. असं आहे या रुद्राभिषेकाचं महत्त्व. तर बघा, रुद्राभिषेकासोबतच काही स्तोत्र आणि मंत्र देखील आपल्याला पठण करायचे असतात आणि हे पठण करत शिवलिंगावर आपण शुद्ध जलाने किंवा पंचामृताने किंवा दुधाने आपण याच्यावर अभिषेक जर केला तर त्याला Rudrabhishek असं म्हणतात. तर बघा, आता हा Rudrabhishek कोण करू शकतं? तर बघा, प्रत्येक जण आपल्या घरातला हा Rudrabhishek करू शकता, लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत. पण लहान मुलांना पठण करायला किंवा एवढा वेळ ते बसत नाहीत, तर जी शिकना शाळेत शिकणारी, कॉलेजमध्ये शिकणारी जी मुलं आहेत त्यांनी तर अवश्य याचं पठण करायला हवं. त्याचबरोबर घरातील पुरुष मंडळी, स्त्री स्त्री असो, प्रत्येकजण हा Rudrabhishek करू शकतो. त्यामध्ये बघा, अभिषेक करत असताना आपल्याला शक्य झाल्यास पांढरे वस्त्र आपल्याला परिधान करायचे आहे. पण बघा, नाही शक्य झालं तर शुद्ध वस्त्र परिधान करा, पण चुकूनही काळे वस्त्र घालून आपल्याला रुद्र अध्यायाला बसायचं नाहीये. त्यानंतर बघा, आता बघा, हा रुद्र अध्याय रुद्राभिषेक आपण का करायला हवा? या रुद्राध्यायाने आपल्या घरा ज्यावेळेस आपण पठण करतो त्यावेळेस आपल्या घरातील अडचणी दूर होतात. आपल्या घरामध्ये ज्या काही आर्थिक जरी अडचणी असतील ते त्यासुद्धा दूर होतात. आपल्या कुंडलीमधले दोष नाहीसे होतात. या अभिषेकाने आपल्याला उत्तम, निरोगी आणि विद्वान संतती लाभत असते. घरात बघा, जर कोणी व्यसन करत असेल तर त्यांचे व्यसन सुटण्यास मदत होते. आणि बघा, या रुद्राध्यायाच्या प्रभावाने आपली सर्व संकटे नाहीशी होतात. Rudrabhishek केल्याने आपल्या घरामध्ये अपघाती किंवा अकाली मृत्यू सुद्धा येत नाही. जर कोणाला नजर दोष, करणी बाधा असे काही होत असेल तर ते सुद्धा होत नाहीत. नोकरीत, व्यवसायात आपल्या घराची, मुलांची भरभरून प्रगती होत असते. बघा, आपल्या घरामध्ये लहान मुलं आहेत, जर चिडचिडपणा, हट्टीपणा करत असतील, कोणी जर खूप मोठ्या प्रमाणात व्यसन करत असेल तर त्यांना या रुद्र अध्यायाचं जर तुम्ही तीर्थ दिलं तर त्यांच्यामध्ये तुम्हाला या महिनाभरातच तुम्हाला लगेच त्यांच्यामध्ये फरक जाणवेल. इतकं प्रभावी हे रुद्र अध्यायाचं तीर्थ असतं. आता बघा, त्यामुळे आपल्याला जास्तीत जास्त या श्रावण महिन्यामध्ये आपल्याला रुद्र अध्यायाचं पठण करायचं आहे आणि या रुद्राभिषेक आपल्या घरी करायचा आहे. आता हा कधी करावा तर बघा, तुम्ही सोमवारी करू शकता किंवा दररोजही करू शकता, पण जर झालं तर सकाळपासून संध्याकाळपर्यंत तुम्ही जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही हा रुद्राध्यायाचं पठण, रुद्राभिषेक आपल्या घरी करू शकता. पण शक्य झाल्यास सकाळी सकाळी ब्रह्ममुहूर्तावर किंवा प्रदोष काळामध्ये जर तुम्हाला शक्य झालं तर अवश्य तुम्ही या प्रदोष काळामध्ये रुद्र अभिषेक आपल्या घरी करायचा आहे. तर बघा, आता हा रुद्राभिषेक कसा करायचा आणि यामध्ये आपल्याला कोणते कोणते मंत्र स्तोत्र पठण करायचे आहेत हे जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर आपल्या देवघरामध्ये असलेली शिवलिंगाची मूर्ती आहे, शिवलिंग असतंच आपल्या देवघरामध्ये, तर ते शिवलिंग घ्यायचं आहे. त्या अगोदर आता बघा, जर तुम्ही दररोज हा अभिषेक करणार असाल तर तुम्ही अशी मांडणी मी जी दाखवली आहे ती मांडणी तुम्ही नाही केली तरी चालेल, पण सोमवारी जर तुम्ही फक्त सोमवारी करत असाल तर अवश्य अशी मांडणी करा. यासाठी आपल्याला काय करायचं आहे बघा, सर्वात अगोदर आपल्याला पाट किंवा चौरंग घ्यायचा, त्यावर पांढरे वस्त्र अर्पण टाकायचे आहे. त्यावर जर तुमच्याकडे महादेव पार्वतीचा असा फोटो असेल तर फोटो ठेवा आणि नसेल तर नाही ठेवला तरीही चालेल, फक्त शिवलिंग ठेवलं तरीही चालेल. तर बघा, सर्वात अगोदर दिवा लावून घ्यायचा, त्यानंतर गणपती पूजन करून घ्यायचं, गणपती बाप्पाला अभिषेक करायचा, गणपती बाप्पाच्या मूर्तीवर अभिषेक करायचा, त्यानंतर मूर्ती जोडपानावर किंवा तांदळावर ठेवून त्याचा पंचोपचारे त्यांची पूजा करायची आहे, नैवेद्य आरती करून घ्यायची आहे. तर बघा, आता तुम्हाला जर गणपती बाप्पा नसतील ठेवायचे, तुम्ही सुपारी घेतली तरीही चालतील. त्यानंतर महादेवाची मूळ पिंड आहे तर ते शिवलिंग आपल्याला ताम्हणामध्ये घ्यायचं आहे. त्या अगोदर त्याखाली बेलपत्र ठेवायचं आहे, पालथं, त्यावर शिवलिंग ठेवायचं आणि शिवलिंग ठेवत असताना शिवलिंगाचा जो निमुळता भाग आहे जिथून पाणी खाली गळतं तर तो भाग आपल्याला उत्तरेकडे करायचा आहे. अशा प्रकारे शिवलिंग ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला शिवलिंगावर अभिषेक करायचा आहे. तर बघा, आता अगोदर आपल्याला पाण्याने करायचा, नंतर पंचामृताने करायचा. पंचामृतामध्ये काय काय असतं, दूध, दही, तूप, साखर आणि मध हे पाच प्रकार एकत्र करून पंचामृत केलं जातं. तर त्याने अभिषेक करायचा. त्यानंतर त्याच्यावर आपल्याला परत पाण्याने, स्वच्छ पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गळती लावून द्यायची आहे. गळती लावून दिल्याच्या नंतर बघा, जर तुमच्याकडे गळती असेल तर गळती लावून द्या, जर गळती नसेल तर तुम्ही चमच्याने पाणी घातलं तरीही चालेल. आणि हे पाणी घालत असताना आता आपल्याला हे पठण करायचं आहे. आता त्यामध्ये काय काय पठण करायचं आहे सविस्तर जाणून घेऊया. बघा, आता मी वरती स्क्रीनवरती तुम्हाला दिसत असेल, तुम्ही ते लिहून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट सुद्धा काढून घेऊ शकता. तर बघा, सर्वात अगोदर आपल्याला तिकडे पाणी गळती लावून द्यायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे इकडे पठण करत राहायचं आहे. त्यामध्ये सर्वात अगोदर गणपती अथर्व शीर्ष आपल्याला एक वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर शिवमहिम्न स्तोत्र एक वेळेस पठण करायचं आहे. श्रीराम रक्षा स्तोत्र त्यामध्ये आपल्याला एक ते नऊ श्लोकच पहिले आपल्याला पठण करायचे आहेत. त्यानंतर श्री रुद्र अध्याय चमक आणि नमक सहित आपल्याला पठण करायचे आहे. आता यामध्ये बघा, संस्कृतमध्ये सुद्धा आहे श्री रुद्र अध्याय आणि मराठीमध्ये, तुम्हाला जो शक्य होईल तो तुम्ही पठण करायचा आहे. त्यानंतर एक वेळेस आपल्याला शिवकवच आपल्याला म्हणायचं आहे. त्यानंतर आता मंत्र आपल्याला कुठले म्हणायचे आहे, त्यामध्ये गायत्री मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे, महामृत्युंजय मंत्र अकरा वेळा पठण करायचं आहे, महामृत्युंजय प्रणवयुक्त मंत्र आहे तो आपल्याला अकरा वेळेस म्हणायचा आहे. नंतर अमृत संजीवनी मंत्र अकरा वेळेस पठण करायचं आहे, संजीवनी मंत्र अकरा वेळेस पठण करायचं आहे. त्यानंतर एक वेळेस कालभैरवाष्टक घ्यायचं आहे. हे म्हटल्याच्या नंतर महादेवाची पिंड आपल्याला बाहेर काढायची आहे, ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. नंतर आपल्याला चौरंगावर खाली तांदूळ किंवा बेलपत्र ठेवून त्याच्यावर पिंड ठेवायची आहे. पिंडीची आपल्याला विधिवत पूजन करायचं आहे. पिंडीला तुम्हाला अक्षदा अर्पण करायचे आहे, भस्म अर्पण करायचे आहे. पण लक्षात ठेवा, चुकूनही पिंडीला हळद कुंकू अर्पण करू नका. त्यानंतर आपल्याला बेल अर्पण करायचं आहे आणि बेल अर्पण करत असताना आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली घ्यायची आहे. बघा, एक यामध्ये भगवान शिवशंकरांचे एकशे आठ नावं दिलेली आहेत आणि ती एकशे आठ बेल घेऊन एक एक नाव घेऊन एक एक बेलपत्र शिवलिंगावर आपल्याला अर्पण करायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला शिव अष्टोत्तर नामावली घ्यायची आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांना आवडणारी फुलं अर्पण करायची आहेत. आणि बघा, हे झाल्याच्या नंतर आपल्याला भगवान शिवशंकरांना नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही फळाचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्हाला जो शक्य होईल तो नैवेद्य आपल्याला इथे दाखवायचा आहे. त्यानंतर भगवान शिवशंकरांची आपल्याला आरती करायची आहे. तर अगोदर गणपती बाप्पाची आरती करा, नंतर शंकराची आणि नंतर पार्वती मातेची आपल्याला आरती करायची आहे. आणि हे झाले हे करायच्या अगोदरच आपल्याला पार्वती मातेचं देखील पूजन करायचं आहे आणि पार्वती मातेला हळद कुंकू अक्षदा धूप दीप दाखवायचा आहे आणि त्यांची आपल्याला ओटी भरायची आहे. आणि ओटी भरल्याच्या नंतर आपल्याला त्यांना सोळा शृंगारही अर्पण करायचे आहेत. ज्या वेळेस तुम्ही सोळा शृंगार पार्वती मातेला सोमवारी अर्पण करता तर तुमचं सौभाग्य हे अखंड राहत असतं. त्यामुळे आपल्याला अवश्य या दिवशी सोळा शृंगार आपल्याला पार्वती मातेला अर्पण करायचे आहेत आणि भगवान शिवशंकरांना विडा देखील आपल्याला ठेवायचा आहे. विड्यामध्ये दोन जोड विड्याची पानं ठेवायची, ज्याला खाऊची पानं सुद्धा म्हणतात, तर ती ठेवायची, थोड्या अक्षदा टाकायच्या, त्यामध्ये आपल्याला खारीक, वाटी, सुपारी आणि बदाम आणि एक रुपयाचं नाणं आपल्याला त्यावर ठेवायचं आहे. असा विडा अर्पण करायचा आहे, त्याच्यावर पाणी फिरवायचं आहे आणि नंतर आरती केलं आरती करायची आहे. आणि अशा प्रकारे आपल्याला भगवान शिवशंकरांचा रुद्र अभिषेक आपल्या घरी पठण करायचा आहे. बघा, अति उच्च कोटीची भगवान शिवशंकरांची ही सेवा आहे. जर तुम्ही ही सेवा केली तर तुमच्या आयुष्यामध्ये कशाचीच कमतरता भासणार नाही.
सर्व सुख सुख समृद्धी आपल्या घरामध्ये नांदणार आहे. अशी ही रुद्राभिषेकाची सेवा आहे जी प्रत्येक श्रावणामध्ये जर शक्य झालं तर दर सोमवारी तुम्ही करा किंवा जर शक्य झालं तर दररोजही करू शकता. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा, ही माहिती त्यांनाही कळू देत आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.